नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. आज आम्ही इथं सगळे मित्रमंडळी जमले आहे, कारण की आमचा मित्र समाज कल्याण या परीक्षेमध्ये राज्यामध्ये तिसरा आलेला आहे. तर माऊली सरचा पूर्ण धिंगाणा आहे. अरे तोंड मारू नका. आणि आता फटाकडे बिटाकडे सेलिब्रेशन चालू आहे, तुम्हाला दाखवतो.
कुठे तुम्ही?
आणि पार धुरळा करून चाललेला आहे इथं.
इकडे या जरा. मोबाईल कुठे?
आणि आता ए, थांब.
व्हिडिओ काढाय, व्हिडिओ मध्ये
ए, अरे, थांब घे.
फटाके घे ते व्हिडिओ मध्ये, ते जाऊ दे, फटाके घे ते व्हिडिओ मध्ये.
हा, थांब थांब, घेतो की. अबे, तोप तोप तिथंच आहे, तोप तिथंच आहे. 25 तोप तिथंच आहे, तोप तिथंच आहे, तोप तिथंच आहे. अबे तोप तोप तोप. आणि हे पोरं धिंगाणा करताना हे सचिन सर आहे, हे निशान आहे, निशानला तर ओळखतात तुम्ही चांगलं. आणि ह्याला तर तुम्ही ओळखतात, हे कोंबडा अंड तळ्यात देतोय ते. हा?
ए, लाव अजून.
आणि हे आमचे, आणि हे आमचे नवीन काय हे पण ओळखता अरविंद सोनवणे. आणि हे प्रल्हाद सर. तुम्हीच लावा लावा लावा. दूर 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 लावा, लवकर लावा. इकडे इकडे लाव, तार बघून लाव समोर. इकडे रिंगणात आहे, रिंगणात आहे, समोर आहे, समोर. हा, लाव, बघून लावा, वायर बघून. हा लाव, वायर नको. बघ बघ बघ, खाली समोर घे थोडं, अजून थोडं घे. हा हा ठीक आहे, लावा. हा लावा सर.
अरे, ते माऊली सर,
माऊली सर, हो माऊली सर इकडे ना तुम्ही समोर. आणि हेच ते पहिलं बी कर निर्धारक झालेले आहेत आणि दुसऱ्यांदा पोस्ट घेतलेले आहे ह्यांनी. फार दुरळा करून सोडायला लागले ते. एकावर एक पोस्ट काढायला लागले मास्टर. हा लाव. हा हो लागतं का नाही?
वाजत की नाही?
लागलेला आहे. आता फार धुरळा होत आहे.
आमच्या ग्रुप टाका माऊली.
ए बरोबर लावलं कधी हे? अरे उचतं का नाही ते?
तो काय आणलंय हे?
अबे काहीच कळलं ना मला तर.
नाही नाही, शांत व्हा. काय नाही, काय नाही, गाडी गाडी
हा वाजायला लागलंय, वाजायला लागलं आता. तर म्हणलं काय असं कसं?
काय वाजत, काय वाजत?
25 भारत 25.
एक नंबर, एक नंबर.
अरविंदचा फोटो बघा, अरविंद अरविंद झालं. संपलं की हे काय? आणि अशा पद्धतीने सेलिब्रेशन चालू आहे आणि फटाके बिटाके सगळं संपलेलं आहे आणि हे योगेश आलेले आहेत.
माऊली इकडं.
माऊली बघा लवकर. सचिन सर बोलवतात तुम्हाला.
या या या, सगळे या, सगळे या, सगळे या.
थांबा थांबा, फोटो काढा येते. दीपक सर थांबा. आणि फोटोग्राफर आता दीपक आहे, थांबतो जरा मी थोड्या वेळ आणि मग फोटो काढून घेतो मी आधी पहिले. पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. माऊली सर, तुम्ही म्हणजे कसं वाटतंय आता ही दुसरी पोस्ट आहे तुमची?
काय नाही, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच माझा आनंद.
अरे वा, दिल को छू लिया माऊली सर. पण आता काय झालं, तुकडं होत्याल. बरं, दोन शब्द फक्त तुम्ही मुलांना सांगावं की बाबा कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. आणि
काय नाही, अजून तेवढा मोठा नाही झाला मी.
नाही नाही, मोठा तर झाला नाही तुम्ही, पण हे आमचे इकडे बघा ना, हे आमचे सेलिब्रिटी आता UPC star आहे तिकडं, परत तिकडे MPC star आहेत.
नको नको नको, ते नको आज.
कुठे गेले ते? निघून गेले जायचे. हा, हे काय इथं विजू शिंदे.
नाही नाही, असू दे असू दे.
दोन शब्द त्यांच्यासाठी प्लीज.
त्यांना काय दोन काय कंटिन्यू दररोज चालूच असते, चार शब्द सुरू असतात माझे, त्यांना दोन शब्द सांगायची गरज नाही.
ठीक आहे, अशा पद्धतीने आम्ही आता रूमकडे निघतोय.
चालते चालते.
माऊली सर, अजून एकदा खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद, सर्वांचे खूप खूप आभार.
आणि पार्टीचं नियोजन परत काय तर लावू स्वातंत्र्य करून आपण.
बरोबर. हा, विष्णूचा PM माझ्या अकाउंटवर जमा झाला की सगळ्याला पार्टी देतो मी.
हो प्रल्हाद सर. आणि तेच हे ते प्रल्हाद सर हे दुसऱ्या पोस्टसाठी आहेत हे आता. आणि इकडे इकडे की काना, हे काना आहे आमचा चांगला पोरगा ह्यो. आणि कलर लावायचं नसतो हे माहित नसतं तुला.
आणि ये तेरा नाम बोल बे. सुप्पी. हाँ, सुप्पी. दीपक शेठ उधर है. ये हमारे शेठ है दीपक शेठ. हे कुणाल भाऊ आहेत. दिसतो का नाही? हा, दिसतोय कुणाल. आणि मी माझा यूट्यूबचा ब्लॉग मी इथं संपवतो सेलिब्रेशन करून आता. आणि आता निघतो रूमला. आग बिंग जरा धुवून घेतो, लईच कलर बिलर लावलाय. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी.